सर्वांना जय मल्हार. आज नेवासा या ठिकाणी आम्ही सहा मल्हार योद्धे धनगर समाजाला एस टीचं सर्टिफिकेट मिळावं म्हणून आमरण उपोषणाला बसलेलो आहोत आणि जोपर्यंत माझ्या धनगराच्या लेकराला पहिलं सर्टिफिकेट भेटत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण चालूच राहणार आहे. आणि या माध्यमातून मी आमचे आदिवासी समाजाचे नेते झिरवळ साहेब यांना सांगू इच्छितो की साहेब, तुम्ही एक संविधानिक पदावर आहात आणि तुम्ही आम्हाला सांगता की तुम्ही आदिवासीमध्ये कसे आहात हे हे दाखवा. एक संविधानिक पदावर असणारा माणूस एका समाजाविषयी कसे बोलू शकतो? झिरवळ साहेब, तुम्ही अगोदर संविधान वाचा. संविधानानेच आम्हाला हा एस संविधानानेच आम्हाला एस टीमध्ये आरक्षण दिलेलं आहे आणि जो संविधानिक पदावर जो व्यक्ती आहे त्याला एक एका समाजापुरतं बाजू मांडता येत नाही, हे त्यांनी समजून घेणे गरजेचं आहे. हरी झिरवळ यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे, कारण त्यांना काही अधिकार नाही आहे. जो व्यक्ती शपथ घेतो आणि एका समाजाविषयी बोलतो त्यांना त्याच्या प त्यांच्या पदाचा विसर पडला आहे असं मला वाटतं आहे. त्यांनी एखाद्या मेंटल हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार करून घ्यावेत.